नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, Vashishti milk and milk product प्रस्तुत chiplun डायरीच्या पुढच्या पार्टमध्ये आहे ना तुमचं स्वागत करतो. आणि आजची आहे ती सहावी व्हिडिओ आहे. पुढ पहिल्या पाच व्हिडिओ आहेत ना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, जास्तीत जास्त शेअर करताय. अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की सत्तर व्हिडिओ येणार आहेत अजून पुढच्या काही महिन्यांमध्ये सत्तर व्हिडिओ येणार आहेत. म्हणजे चिपळूणाबद्दल आहे ना डिटेल माहिती तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत भेटणार आहे. आत्ता आलोय ते रामतीर्थ तलावाजवळ. टायटलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल चिपळूणातील तळी आपण अनुभवणार आहोत. कोणती तळी होती आणि कोणती तळी आहेत हे आजच्या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. संपूर्ण कोकणातील मध्यवर्ती असलेलं ठिकाण म्हणजे आपलं चिपळूण शहर. चिपळूण शहर आहे ना हे आपल्या Ratnagiri जिल्ह्याची सांस्कृतिक राजधानी देखील मानली जाते. अशा या चिपळूण शहरात आहे ना शंभर वर्षापूर्वी जवळजवळ साठ तळी होती. साठ तळ्यांपैकी आपण आज पहिल्या तळ्यात आलोय ते म्हणजे रामतीर्थ तलावाजवळ. आता माझ्या मागे जे तुम्ही तलाव पाहताय ना हे आहे रामतीर्थ तलाव. या तलावाला ना खूप मोठा इतिहास आहे. इथे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्नान करून काळभैरवचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर परशुरामला गेले, अशी एक माहिती आपल्याला लिखित भेटते. रामतीर्थ तलावाच्या अगदी बाजूला बघितलं ना तर तुम्हाला चिपळूण नगरपालिकेचं शासकीय स्विमिंग पूलसुद्धा पाहायला भेटेल. आणि एक अशी जाणकारांकडनं माहिती मिळते की इथे राणी एलिझाबेथसुद्धा येऊन गेले असे जाणकार सांगतात. त्यासोबतच आपल्याला एक इथे पाषाण दिसतोय, त्या पाषाणावर काही कोरीव काम आहे. ज्यांना कोणाला माहीत असेल ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. रामतीर्थ तलावाच्या अगदी तुम्ही बाजूला पाहिलं तर आपल्याला पुरातन आणि स्वयंभू असं रामेश्वराचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. भक्तगण इथे येतात आणि आशीर्वाद घेतात. त्यासोबत इथे चालण्यासाठी किंवा मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉकसाठी इथं जागा केलेली आहे आणि ओपन जिमसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. आत्ता मी उभा आहे ते रामतीर्थ तलावाच्या अगदी समोर, म्हणजे समोर रामेश्वराचं देऊळ आहे आणि त्याच्या अगदी समोर उभा आहे. इथे बोटिंग पॉईंट सुरू करण्यात आला होता, काही कारणास्तव तो बंद पडला. अशी अपेक्षा करू की पुन्हा एकदा तो सुरू होईल. आणि ह्या तलावात आहेत ना पूर्वी बोटिंगसुद्धा व्हायचं आणि बोटिंगसोबत काही वर्षापूर्वी पोहायचेसुद्धा, पण आता कालांतराने इथे मगरी आल्यात काही, तर मगरीसुद्धा आपल्याला इथे नेहमी पाहायला मिळतात. तर पर्यटक कोण असतील तर ज्यांना मगरी पाहायचे असतील ना तर दुपारच्या वेळी तिथे नक्की या, मगरीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्यासोबत इथे आपलं चिपळूणाचं रामतीर्थ स्मशानभूमीसुद्धा आहे. रामतीर्थ तलावानंतर आत्ता आपण आलोय ते चिपळूणातील युनायटेड हायस्कूलच्या बाजूला असलेला प्रभात रोड, त्याच्याजवळ असलेलं नारायण तलाव, हे रॉयल नगर परिसरात येतं. त्या नारायण तलावाचा अनुभव घेऊया. मित्रांनो, नारायण तलावाचा लोकार्पण सोहळा आहे ना अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पार पडला, म्हणजे याच वर्षी. कसं कसं सुशोभीकरण केलं ना ते आता बघूया.
तर मित्रांनो, आत्ता आपण नारायण तलाव सिनेमॅटिक पद्धतीने पाहिलं. सिनेमॅटिक पद्धतीने बघण्याचं कारण म्हणजे आतमध्ये आहे ना म्युझिक चालू होतं, सुमधुर आवाजात जुनी गाणी चालू होती स्पीकरवर, त्यामुळे कॉपीराईट क्लेमचा विषय असतो, म्हणून यूट्यूबवर आपण व्हिडिओ टाकणार म्हणून आपण जरा सिनेमॅटिक पद्धतीने घेतलं. आता नारायण तलावाबद्दल थोडक्यात सांगूया. नारायण तलावाबद्दल थोडक्यात सांगतो. नारायण तलाव आहे ना हे रॉयल नगरमध्ये आहे आणि सकाळी नऊपर्यंत चालू असतं, सकाळी पाच ते नऊ आणि त्यानंतर संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं. त्यामुळे इथे पर्यटकांना यायचं असेल ना तर ह्या वेळेत नक्की या. मित्रांनो, नारायण तलावानंतर आपण तिसऱ्या तलावाजवळ आलोय, ते म्हणजे चिपळूणातील एस टी स्टँडच्या बरोबर मागे असलेलं वीरेश्वर तलावाजवळ. वीरेश्वर तलाव आहे ना खूप प्राचीन आहे. मागे आपले तुम्ही व्हिडिओ बघितले असेल पंचलिंगे, चिपळूणातील पंचलिंगे, त्यातील वीरेश्वराचं मंदिर आहे, त्याच्याबरोबर मागे असलेलं हे वीरेश्वर तलाव. वीरेश्वर तलाव आहे ना दिसायला खूप सुंदर आहे. आत्ता सध्या पावसाच्या नंतरची आहे ना ही साफसफाई सुरू आहे. नगरपालिकेचे कर्मचारी तिथे साफसफाई करतायत. विलोभनीय दृश्य इथे पाहायला भेटतं. कमळं असतात वेगवेगळ्या प्रकारची, लाल असेल, पांढरं असेल, अशा कलरफुल कमळं पाहायला भेटतात. त्यासोबतच आहे ना इथे मगरीसुद्धा आहेत. मग चिपळूणात बऱ्याच ठिकाणी बघायला गेलात ना तर वेगवेगळ्या तळ्यांमध्ये, मग रामतीर्थ तलाव असेल, नारायण तलाव असेल किंवा आपलं हे वीरेश्वर तलाव असेल, वाशिष्ठीमध्ये तर आहेतच, या तलावांमध्ये सुद्धा आहेत ना आपल्याला मगरी पाहायला मिळतात. मग चिपळूणात कुठेही फिरलात तरी मगर दर्शन हे तुम्हाला होतच होतं. मित्रांनो, सन एकोणीसशे एकोणतीसमध्ये ना या परिसरात एक आंदोलन झालं होतं. परिसरातील खोती आणि अस्पृश्यतेविरोधात आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इथे आंदोलन केलं होतं. त्यामुळे ह्या परिसराला एक ऐतिहासिक वारसासुद्धा लाभला आहे. आता ह्या तलावानंतर आहे ना आपण दुसरीकडे जाणार आहोत, ते चिपळूणात तलाव होती पण आता ती काही नष्ट होत आली आहेत किंवा ती आता नष्ट झाली आहेत, अशा तलावांबद्दल आपण माहिती घेऊया. आता आपण आलो ते साने गुरुजी उद्यानात. तुम्ही आता म्हणत असाल उद्यानात का आलाय, तलावांची व्हिडिओ आहे ना. हो मित्रांनो, इथं पूर्वी आहे ना एक सूर्यकुंड नावाचं तलाव होतं आणि सूर्यकुंड तलावात आहे ना शेती वगैरे आधी पूर्वी व्हायची बाजूला, बाजूच्या परिसरात, आणि ती शेती करताना आहे ना नांगरणी करताना तिथे एक शिवपिंड सापडली, तीच म्हणजे गौतमेश्वर. गवतात सापडलेली शिवपिंड म्हणून गौतमेश्वर असं नाव पडलं. तेच हे सूर्यकुंड तलाव. सूर्यकुंड तलावात आहेत ना आधी सूर्यकमळ वगैरे उगवायचे. आता हा भाग गार्डन म्हणून प्रसिद्ध आहे, तर ह्या गार्डनबद्दल थोडंफार आपण व्हिडिओच्या मार्फत पाहूया.
सूर्यकुंड तलावाची माहिती घेतल्यानंतर आत्ता आपण आलो इथे चिपळूणातील पवन तलावाजवळ. जाणकार सांगतात की ह्या भागात सुद्धा आहे ना पूर्वी तलाव होतं, त्यानंतर इथे गाळ वगैरे टाकल्यानंतर इथे भाग सपाट झाला आणि आता हे ग्राउंड पवन तलाव नावाने ओळखलं जातं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स होतात, आता इथे स्टेडियमसुद्धा होतं आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम चिपळूणातले राबवले जातात ते ह्याच पवन तलावात. पवन तलावानंतर आपण आलो ते कुंभार तळ्यात. चिपळूणपासून railway station कडे जाताना वाटेत लागतं ते कुंभार तळं. कुंभार तळ्याच्या इथे बाजूला दोन होळी आहेत नवाकाळ भैरवची. पवाराळीतले सगळे मित्रमंडळी आपले होळी लावतात. पूर्वी आहे ना तो आता हात दाखवतोय तिथून आहे ना कुंभार तळं सुरू व्हायचं, आता ते इथून सुरू होतं. एवढ्या परिसरात गाळ साचलाय. भविष्यात कुंभार तळं राहील की नाही ह्याची शक्यता आता वाटायला लागली आहे. बघूया कुंभार तळ्याचा हा नजारा. पूर्ण असं काय म्हणतात तळं हे वाटतच नाही आहे. इथे काहीतरी सुशोभीकरण व्हावं, ह्या तळाला वाचवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करण्यात यावे अशीच एक विनंती. पेठमापमधील शाळेजवळ सुद्धा आपल्याला ना एक तळं पाहायला मिळतं. मित्रांनो, चिपळूणातील कुंभार तळं आणि हे पेठमापमधील तळं हीच दोन तळं फक्त उन्हाळ्यात बुजली जातात, म्हणजे त्याच्यात पाणी राहत नाही. बाकी सर्व तळ्यांमध्ये, चिपळूणातील सर्व तळ्यांमध्ये ना हे पाणी कायम असतं. मित्रांनो, चिपळूणातील विंध्यवासिनी मंदिराशेजारी देखील अगस्त्य तलाव आहे ना अगदी दिमाखात उभे आहेत. चारी बाजूने फेन्सिंग केलेलं आहे, कोणत्याही प्रकारचे इथे घाण केली जात नाही, स्वच्छता राखली जाते आणि या तलावात विविध मासे आहेत, कासवसुद्धा आहेत. लहानपणी या तलावात आम्ही देख पोहलो देखील आहे, अजूनही देखील पोहतात पण ठराविक वेळेपुरतंच. आणि इथे देखील वर्षाचे बारा महिने पाणी असतं. मित्रांनो, आता आपण आलोय ते रावतळ्यात. रावतळ्यात सुद्धा अनेक तळी होती. बारा रावांची तळी म्हणून या गावाला रावतळे असं नाव पडलंय. चिपळूणातील या भागाला तर तुम्ही ओळखतच असाल. चिपळूणातील या भागाला कावीळ तळी म्हणतात. हे देखील एका तळ्यावरूनच नाव पडलंय. आता कावीळ तळीच्या बाजूलाच म्हणजे आता इथे जे तुम्हाला गोडाऊन दिसतंय त्याच्या मागच्या साईडला देखील एक तळा आहे, म्हणजे अगदी बांदल हायस्कूलच्या समोर. मित्रांनो, आता मी आलोय ते चिपळूणातील भोगाळे परिसरात, म्हणजे एस टी स्टँडकडे जाणारा रोड, मागे धवलघाट, त्याच्या बाजूला नगरपालिका आणि हा मधला परिसर. इथे देखील तलाव आहे. हे तलाव आहे ना फक्त मार्च एप्रिल मे दरम्यानच सुकतं, तेव्हा फनफेअर वगैरे असतात. आधी जानेवारीमध्ये सुकायचं, पण आता ना, आता इथे पाणी चांगलं साचतं, त्यामुळे जानेवारी सुकत नाही, त्यानंतर सुकतं. इथे कमळं पाहायला भेटतात. पलीकडच्या भागात ना मगरीसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. वेगवेगळे साप असतील, पक्षी असतील, हे या तलावात आपल्याला बघायला मिळतात. चिपळूणातील अनेक तलाव आपण पाहिली जी चांगल्या स्थितीत आहेत, सुशोभीकरण केलेत आणि काही ज्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजेत, काही जी नष्ट होत आलेत अशी तलाव बघितली. आणि आता आपण शेवटच्या तलावाजवळ आलोय, ते म्हणजे फरशी तिठाजवळ असलेला तलाव. या तलावाला ना प्राचीन महत्त्व आहे, कारण की ह्याच्या बरोबर मागच्या साईडला प्रभू परशुरामांच्या आहेत ना पादुका आहेत. हे आहेत ना श्री क्षेत्र भार्गवराम यांच्या अखत्यारीखाली येतं आणि ह्या तलावाकडे सुद्धा लक्ष देण्याचा भाग आहे, कारण की ह्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, परंतु इथे आपण लक्ष देत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की इथे सुद्धा सुधारणा होणं तेवढंच गरजेचं आहे. काय मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला ह्या तळ्यांव्यतिरिक्त चिपळूणातील अजून कोणती तळी माहिती असतील ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांचेसुद्धा व्हिडिओ लवकरच आपण करण्याचा प्रयत्न करू. ही व्हिडिओ आवडली असेल तर शेअरसुद्धा करा, कारण की चिपळूणचा आपला इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यात यावा. चिपळूणातील बऱ्याचशा भागांना आहे ना तळ्यांवरूनच नाव दिलं आहे. उदाहरणार्थ कावीळ तळी असेल, पवन तलाव असेल, त्यानंतर बुरुम तळी असेल, राव तळी असेल, अशा वेगवेगळ्या भागांना आहे ना तळ्यांवरून नाव दिलं आहे. त्यामुळे chiplun आणि चिपळूणातील तळ्यांचा इतिहास ना खूप मोठा आहे. चिपळूणातील ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.